मुंबई महानगरपालिकेची निवडणूक मराठीच्या मुद्द्याभोवती फिरणार आहे. मराठी हे काही ठाकरेंचं पेटंट नाही हे दाखवायला भाजप आता सज्ज झाली आहे. विधानसभा निवडणुकीत ज्यांनी भाजपसाठी प्रत्यक्ष फील्डवर उतरून काम केलं त्या आर एस एसला हाताशी घेऊन भाजपनं आता मराठी मतांवर फोकस शिफ्ट केलाय. मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेले ठाकरे यांच्याशी भाजप मराठीचा सामना कसा करणार, पाहूया एक विशेष रिपोर्ट.
हे बघा, असं आहे की कोण एकत्र येत आहे, कोण एकत्र येत नाहीये, कोण कोणाच्या घरी गणपतीला जात आहे, कोण दीपोत्सवात एकत्र येत आहे, कोण रक्षाबंधनाला एकत्रपणे घरी जात आहे, याच्यापेक्षा मुंबई शहरामध्ये चर्चा करण्याकरता अनेक विषय आहेत. अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली आहेत, अनेक इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत, त्यामुळे या विषयांवर चर्चा व्हावी. B M C is not family business.
Mumbai Bhajap अध्यक्ष अमित साटम यांचं हे विधान सूचक आहे. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या हालचाली वाढल्यात. जागा वाटपाच्या मॅरेथॉन बैठका सुरू झाल्यात. त्यामुळे आता भाजपनंही फोकस मराठी मतदारांवर शिफ्ट केलाय. एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगेच्या यशानंतर निवडणुकांमध्ये मुद्द्यावरून मतदान होतं हे लक्षात घेऊन भाजपनं महापालिका निवडणुकीसाठी अजेंडा तयार केलाय. यंदा भाजपकडून मुंबईतल्या मराठी मतदार वॉर्डांवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. मुंबईतल्या मनपा क्षेत्रातल्या शहाऐंशी वॉर्डांवर मराठी मतदारांचा प्रभाव अधिक आहे. त्या शहाऐंशी वॉर्ड्सवर भाजपचा फोकस असणार आहे. भाजपा पुढच्या पंधरा दिवसात बूथ प्रमुखांच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधला जाणार आहे. भाजप बूथ प्रमुख आणि आर एस एसचे कार्यकर्ते मराठी मतदारांच्या भेटीगाठी घेणार आहेत. भाजपचे बूथ प्रमुख, वॉर्ड अध्यक्ष, विभाग आणि तालुका अध्यक्षांवर घरोघरी प्रचाराची जबाबदारी देण्यात आली आहे. मराठी, कोकणी, उच्चभ्रू मराठी मतदारांपर्यंत मुंबईतली विकास कामं पोहोचवली जाणार आहेत. ठाकरेंच्या कार्यकाळात मराठी माणूस मुंबईतून कसा हद्दपार झाला याचा प्रचार भाजप करणार आहे. मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र आले तरी भाजपला फरक पडणार नाही यावर भाजप ठाम आहे.
पाच महापालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यामुळं भारतीय जनता पार्टीला काहीही फरक पडणार नाही. मुंबईमध्ये बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले होते, परंतु त्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला. आता देखील राज ठाकरे किंवा उद्धवजी ठाकरे महापालिका निवडणुका एकत्र लढणार असतील तरी त्यांनी नक्की लढावं, त्यांना आमच्या शुभेच्छा. परंतु जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे, देवा भाऊंवर आहे.
भाजपनं आता मराठी मतदारांकडे लक्ष द्यायचं ठरवल्यावर विरोधकांनी भाजपला चिमटा काढलाय. आता मराठी मतदार आठवले का असा विरोधकांचा सवाल आहे.
आदरणीय उद्धवजींनी काल सांगितलं, तुम्ही दुर्लक्ष करू नका बरं या गोष्टींकडे. काय म्हटलं की सभागृहामध्ये thank you म्हणायचं नाही, सभागृहामध्ये जय हिंद म्हणायचं नाही आणि सभागृहामध्ये वंदे मातरम नाही म्हणायचं. कोणी काढलं हे? तुमचं बोगस ढोंगी हिंदुत्व बघा, कळलं का? त्यांचं हिंदुत्व ढोंगी आहे, त्यांचं मराठी पण काय असेल हो? काय मराठीबद्दल त्यांना आत्मीयता आहे? त्यांचा मंत्री बिल्डर आहे, तो मराठी माणसाला घर देत नाही बरं. विल्सन कॉलेजचा जिमखाना पहा, तुमच्या नजरेत अजून कसं येत नाही याचं मला आश्चर्य वाटतं.
मुंबईत मराठी मतदार टक्का आधीच्या तुलनेत कमी होत चाललाय. त्यात ठाकरे बंधू एकत्र येऊन भाजप मराठी द्वेषी असल्याचा आक्रमक प्रचार करतायत. त्यामुळे भाजप मराठी मतदारांविषयी सतर्क झाली आहे.
उद्धव ठाकरे यांच्या उबाठा आणि राज ठाकरे यांच्या मनसेसाठी मुंबई महापालिका करो या मरो अशा परिस्थितीत असणार आहे. कारण की या निवडणुकीत जर अपेक्षित यश मिळालं नाही तर मात्र या दोन्ही पक्षांच्या अस्तित्वावरच मुद्दा उपस्थित राहणार आहे. यामुळे याच ठिकाणी मनसेला आणि उबाठाला थांबवण्याची रणनीती भाजपाची आहे. मराठी मतदारांवर जेवढी राजकारण उबाठा आणि मनसेने केलं त्याची पोलखोल करण्याची भाजपाची रणनीती किती यशस्वी होतीये, मराठी मतदार किती पाठीशी उभे राहतात हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.
Marathi मतदारांच्या मुद्द्यावर ठाकरे प्रचंड आक्रमक झालेत. आता मुंबईचा मराठी मतदार नेमका कुणाच्या बाजूने उभं राहतो हे पाहायचं आहे. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.